नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील MIBM रस्त्यावर काल पहाटे भीषण अपघात घडला आहे. अपघातात दूध विक्रेत्याच्या दुचाकीचे सुद्धा मोठे नुकसान झाले असून घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे. या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना पुण्यातील कोंढवा परिसरात असलेल्या NIBM रोडवर पहाटे 4 वाजता घडली. एका भरधाव चारचाकी चालकाचे गाडीवरचे नियंत्रण सुटले आणि त्याने गाडी थेट त्या ठिकाणाहून जात असलेल्या दूध विक्रेत्याच्या गाडीवर घातली. या अपघातात दूध विक्रेत्याच्या गाडीचे मोठे नुकसान झाले असून तसेच मोठ्या प्रमाणावर दूध पण रस्त्यावर सांडले. अपघात झाल्यानंतर चारचाकी चालकाला थांबवण्याचा प्रयत्न स्थानिकांकडून करण्यात आला, मात्र त्याने तिथून पळ काढला. या प्रकरणी आता संबंधित चालकावर कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. चालकाने मद्यप्राशन केले होते का याचा देखील तपास पोलिसांकडून सुरू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.